पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे हा प्रश्न जुलै दोन हजार वीसच्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत विचारला गेला होता. मी इथे एक ते दहा पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्या लिहून घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे एक आणि शेवटचं पद आहे दहा. त्यानंतर आपल्याला संख्यांची बेरीज करायची आहे म्हणून मी एस एनचं सूत्र देखील लिहून घेतलेलं आहे. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरूयात. एकूण दहा पद आहेत म्हणून एनची किंमत आहे दहा छेद दोन, कंसामध्ये टी वनची किंमत एक अधिक टी एनची किंमत दहा. तर पुढे काय होईल बघा, दहा छेद दोन गुणिले एक अधिक दहा उत्तर आलं अकरा, म्हणून दहा गुणिले अकरा उत्तर आलं एकशे दहा छेद दोन. आता या एकशे दहाला जर दोनने भाग दिला तर उत्तर येतं पंचावन्न, म्हणजे आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे पंचावन्न. आता याच प्रकारचा एक प्रश्न तुम्हाला सरावासाठी देत आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर बघूया तुमच्यापैकी किती विद्यार्थी योग्य उत्तर कमेंटमध्ये सांगतात.